बुलढाणा नगरपालिका निवडणुकीतील स्ट्रॉंग रूम सुरक्षेबाबत वादानंतर निवडणूक निर्णय अधिकारी शरद पाटील यांनी उमेदवारांना माहिती देत आरोप फेटाळले आहेत. सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी स्ट्रॉंग रूम बाहेर आठ अतिरिक्त कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. बुलढाणा नगरपालिका निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला झालेल्या मतदानानंतर ईव्हीएम आणि टपाल मतपत्रिका पालिका इमारतीतील स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षितरित्या ठेवण्यात आल्या आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त, सीसीटीव्ही कॅमेरे आणि नियमानुसार निगराणी अशी संपूर्ण सुरक्षा यंत्रणा कार्यरत असतानाही काही उमेदवार प्रतिनिधींनी पाच कॅमेरे बंद असल्याचा आरोप केला होता. या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी शरद पाटील यांनी आज उमेदवारांना बोलावून प्रत्यक्ष स्थितीची माहिती दिली. त्यांनी स्पष्ट केले की स्ट्रॉंग रूममध्ये सोळा चॅनलचा डीव्हीआर असून त्यापैकी अकरा कॅमेरे लावले आहेत. उर्वरित पाच कॅमेरे वापरण्यात नसल्याने ते स्क्रीनवर बंद दिसत होते. कोणत्याही प्रकारची बिघाड स्थिती किंवा छेडछाड नसल्याचे त्यांनी अधोरेखित केले. सुरक्षा अधिक मजबूत करण्यासाठी उमेदवारांना सोबत घेऊन स्ट्रॉंग रूमच्या बाहेर अतिरिक्त आठ कॅमेरे बसवण्याची जागा निश्चित करण्यात आली आहे. यामुळे स्ट्रॉंग रूम परिसराची चोवीस तास प्रभावी निगराणी होणार आहे. निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता राखणे आणि उमेदवारांचा विश्वास टिकवणे हे प्रशासनाचे प्राधान्य असल्याचेही अधिकारी पाटील यांनी स्पष्ट केले.
सहा तारखेला माननीय नि- राज्य निवडणूक आयोगाचं एक पत्र आलेलं आहे. त्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की अ, जे सी सी टी व्ही लावलेले आहेत त्याचा बॅकअप हा हार्ड डिस्कमध्ये घेतला जातो. तर त्याची हार्ड डिस्कची जर कॅपॅसिटी संपल्यानंतर आपण त्या ठिकाणी नवीन हार्ड डिस्क लावतो, तर ते नवीन हार्ड डिस्क आपल्याला त्या ठिकाणी बदलून लावावे लागते. तर त्याचं कंटिन्युएशन राहावं यासाठी अ, त्यांनी अतिरिक्त अ, क्षमता हार्ड डिस्क असणारे अ, अतिरिक्त कॅमेरे लावण्याची सूचना केलेली आहे. तर आपण या ठिकाणी आता जे अ, आधीचे अकरा कॅमेरे आहेत ते तसेच आहेत कंटिन्यू आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण अतिरिक्त आठ कॅमेरे आपण या ठिकाणी लावणार आहोत. जे कॅमेरे आपण आता उमेदवार अ, यांना आपण आधीच याबाबत कळवले होते आणि बऱ्यापैकी उमेदवार सर्व पक्षांचे उपस्थित आहेत, तर त्यांच्या समक्ष आपण हे अ, अतिरिक्त कॅमेरे आठ आपण या ठिकाणी लावणार आहोत. ज्याची हार्ड डिस्क जी आहे त्या हार्ड डिस्कची कॅपॅसिटी इतकी आहे की आपण एकवीस तारखेला जेव्हा आपण मतमोजणीसाठी स्ट्रॉंग रूम उघडणार आहोत तोपर्यंत त्याची हार्ड डिस्क ही बदलावी लागणार नाही. त्या तोपर्यंत सगळे सी सी टी व्हीचे कव्हरेज आहे त्या ठिकाणी सेव्ह राहणार. आपण जे या ठिकाणी कॅमेरे जे लावलेले आहेत सी सी टी व्ही, ते अकरा सी सी टी व्ही कॅमेरा लावलेले आहेत आणि त्याचा डिस्प्ले हा इथं कंटिन्यू चालू आहे. जो डी व्ही आर असतो, जे स्क्रीन असते, ते स्क्रीनमध्ये मॅक्झिमम सोळा कॅमेरेचा डिस्प्लेचा त्यामध्ये कॅपॅसिटी असते. आपण आ- अकराच कॅमेरे लावलेले आहेत, तेव्हा अकराचा डिस्प्ले आहे. उर्वरित जे सहा- पाच जागा आहेत ते रिकाम्या जागा आहेत, त्याचा कॅमेराचा नाही, त्याचा काही विषय नाही. त्यामुळं हे जे चुक पसरवलं आहे ते चुकीचं आहे.